प्रकल्प आणण्याचं आमचं नियोजन आहे, कारण का ती लँड, कारण ती जागा अतिशय पोषक आहे जहाज बांधणीच्या प्रकल्पासाठी. म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला <clears throat> त्या निमित्ताने मोठ्या प्रमाणामध्ये इथे गुंतवणूक होत असताना दिसेल, कारण का जहाज बांधणीसाठी समुद्र किनारा लागतो आणि तो आपल्याकडेच आहे. प्लस विजयदुर्गमध्ये या भागामध्ये जमीन तयार आहे आपल्याकडे, तीच जमीन आपण शासनाला किंवा जे गुंतवणूकदार आहे त्यांना समोर ठेवायची आणि गुंतवणूक करून घ्यायची. एका जहाज बांधणीच्या प्रकल्पामध्ये एका एक लाख थेट रोजगार आहे, एक लाख. अप्रत्यक्ष रोजगार तीस चाळीस हजार आहे. विचार करा. म्हणजे एक प्रकल्पामुळे किती पोरं. आता जहाज अगर कुठलं तुम्हाला तोडायचं असेल, त्याला शिप ब्रेकिंग म्हणतात, फक्त अलंग गुजरातमध्ये आहे, फक्त अलंग गुज अलंग नावाचा एक जिल्हा आहे अलंग, गुजरात एकच आहे. म्हणजे जेवढे पण तुम्हाला अगर शिप ब्रेक करायचे असतील तर फक्त तुम्हाला गुजरात अलंगलाच जायला लागतं. आता तुम्ही महाराष्ट्रात पण तो विषय करू शकता. एका जहाज तोडण्यामध्ये तुम्हाला पंधरा ते वीस हजार लोक थेट तुम्हाला लागत आहेत, एक लक्षात घ्या. का तर हे सगळे जे उद्योग आहेत ज्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती होईल, आपल्या बंदरांचा विकास होईल, माल वाहतूक, माल प्रवा प्रवासी सगळ्या पद्धतीने सुरू होणार आता.
असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा LOKSANVAD LIVE YouTube channel like आणि सबस्क्राईब करा.